कोणाचाही द्वेष का करू नये या संदर्भात भगवान श्रीकृष्णांनी एक ओवी सुंदर सांगितलेली आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 281. देव म्हणतायत, परमात्मा जो श्रीहरी,
परमात्मा जो श्रीहरी,
तो अंतर्यामी सर्व शरीरी,
तो अंतर्यामी सर्व शरीरी,
तेथ पराचा जो द्वेषू करी,
तेथ पराचा जो द्वेष करी,
तेने द्वेषिला हरी निजात्मा.
तेने द्वेषिला हरी निजात्मा.
अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतायत की प्रत्येक शरीरामध्ये तो परमपिता परमात्मा श्रीहरी अंतर्यामी स्वरूपामध्ये वास करतो. प्रत्येक शरीरामध्ये तो आहे हे भगवंत या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून जर एखादा व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचा द्वेष केला किंवा दुसऱ्या शरीराचा द्वेष केला, दुसऱ्या प्राण्याचा द्वेष केला, तरीसुद्धा तो त्या भगवंताचा द्वेष करेल असं या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणजे या ठिकाणी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की संपूर्ण ब्रह्मांडामध्ये 84 लाख प्रकारचे शरीर देवाने निर्माण केलेली आहेत. त्या सर्व शरीरांमध्ये एकच ईश्वर वास करत आहे, एकच शक्ती, एकच ऊर्जा त्या सर्व शरीरांना चालवत असते आणि त्या ऊर्जेचंच नाव आहे देव, त्या ऊर्जेचंच नाव आहे ईश्वर. जसं आपल्या घरामध्ये सुद्धा अनेक उपकरणं आहेत, जसं फ्रीज आहे, ट्यूबलाईट आहे, बल्ब आहे, प्रेस आहे, मिक्सर आहे, फॅन आहे. त्या सर्वांमध्ये करंट मात्र एकच आहे, म्हणजेच त्या सर्वांना चालवणारी शक्ती एकच आहे. त्याचप्रमाणे शरीरं जरी अनेक निर्माण केलीत भगवंतानी, पण त्या सर्व शरीरांना चालवणारी शक्ती ही एकच आहे आणि त्याचं नाव आहे परमात्मा, म्हणजेच ईश्वर, म्हणजेच श्रीहरी. म्हणून कोणत्याही व्यक्तीचा द्वेष करू नका असं देव या ठिकाणी सांगत आहे, कारण जे कराल तेच तुम्हाला परत भेटणार आहे. पण स्वतःचा द्वेष केलेलं कोणालाही आवडणार नाही. पण तुम्ही जर दुसऱ्यांचा द्वेष केला नाही तर तुमचाही द्वेष कोणी करणार नाही, कारण जे देशील ते घेशील. जर तुम्ही दुसऱ्यांचा द्वेष केला तर तुमचाही द्वेष कोणीतरी पुढे भविष्यामध्ये करणारच आहे. कर्म तैसे फळ या उक्तीप्रमाणे देव म्हणतो की कोणाचाही द्वेष करू नका. जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुंदर सोप्या भाषेमध्ये हे सांगितलेलं आहे, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, मर्म हे सर्वेश्वर पूजनाचे, मर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. म्हणजे देवाला पूजायचं असेल, भगवंताची भक्ती करायची असेल तर कोणत्याही जीवाचा मत्सर म्हणजेच द्वेष घडू नये.
हेच मर्म सर्वेश्वर पूजनाचं आहे असं जनार्दन स्वामी सांगत आहेत. म्हणून आपण सुद्धा या ओवीतून हाच संदेश घ्यायचा की कोणत्याही व्यक्तीचा, कोणत्याही प्राण्याचा आपण द्वेष करू नये, उलट त्यांच्यावर दया करावी. तो जर चुकीचे कर्म करत असेल किंवा वाईट कर्म करत असतील तर त्याचा द्वेष करण्यापेक्षा आपण त्याच्यावर दया करावी. कारण प्रत्येकजण आपापल्या कर्मानुसार वागत असतो. जोही चुकीचं काम करत असेल, जोही वाईट वागत असेल, तर त्या व्यक्तीला वाईट वागण्याची जी प्रवृत्ती आहे ती त्याच्या मागच्या जन्मांच्या कर्मांची आहे. म्हणून आपल्याला त्याच्यावर दया आली पाहिजे आणि त्याला सत्कर्म करण्याची प्रेरणा आपण दिली पाहिजे, ना की त्याचा द्वेष करून त्याचं सोल्युशन मिळणार नाही. द्वेष करून उलट त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आपल्याबद्दल द्वेष निर्माण होऊ शकतो. म्हणून कोणाही जीवाचा न घडो मत्सर, असंच महत्त्वाचा विषय आहे. अनेक संतांनी हेच केलेलं आहे, हेच नियम वापरलेला आहे आणि दुसऱ्या व्यक्तीबद्दल दया ठेवलेली आहे, क्षमा ठेवलेली आहे. वाल्मिक ऋषी हे वाल्या कोळीचे वाल्मिक ऋषी झाले, हे केवळ त्यांच्यावर दया केल्याने. नारद मुनीने त्यांचा द्वेष नव्हता केला. अजामिळ ह्याच्यावर भगवान बुद्धांनी दया केली म्हणून अजामिळचा चांगला व्यक्ती सज्जन झाला. तर ही जी दया आहे ही महत्त्वाची आहे, द्वेष कोणाचाही करू नये.